सात हजार घरकुल धारकांना केवळ सत्तर ब्रास वाळूचे वाटप. घरकुल लाभार्थ्यांचा दिवसभर तहसील कार्यालयात नायब तहसीलदार कैलास जेठे यांना घेराव. महसूल प्रशासनासाठी लाजिरवाणी बाब. मोफत वाळू वाटपाची मुदत संपली, पाऊस पडल्यास वाळू कुठून आणणार, घरकुल धारकांना पडला प्रश्न. महसूल प्रशासनाच्या चुकीच्या निर्णयाने हजारो घरकुलधारक उघड्यावर. माहूर तालुक्यात शासनाकडून प्रत्येक खेड्यापाड्यात सात हजारावर घरकुल मंजूर करण्यात आले, तर माहूर शहरातही हजारावर घरकुल बांधकामे चालू आहेत. तसेच इतर बांधकामासाठी नागरिकांना हजारो ब्रास वाळूची गरज असताना महसूल प्रशासनाचे आदेश पालन करणे ऐवजी एकोणवीस दिवसांची परवानगी असताना महसूल प्रशासन हे फक्त तीन दिवसात सात ते आठ हजार घरकुल धारकांना सत्तर ब्रास चिखल माती मिश्रित वाळू वाटप करून शाबासकी घेण्याचा प्रयत्न करीत असला तरी महसूल प्रशासनाच्या चुकीच्या धोरणामुळे हजारो घरकुल धारकांवर पावसाळ्यात उघड्यावर राहण्याची वेळ आली आहे. त्यामुळे माहूरच्या महसूल अधिकाऱ्यांवर तात्काळ निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी संतप्त घरकुल धारकातून होत आहे. माहूर तालुक्यातील बासष्ट ग्रामपंचायती अंतर्गत असलेल्या शंभरावर गावासाठी साडेसात हजार घरकुल मंजूर करण्यात आले, तर माहूरात जवळपास हजार घरकुलांची कामे सुरू आहे. या सर्व घरकुल धारकांनी आतापर्यंत चोरीची वाळू घेऊन काम निभावले, परंतु आता पावसाळ्यात तोंडावर आल्याने नागरिकांना शासनाकडून मोफत पाच वाळूची अपेक्षा होती. दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस ते नऊ जून दोन हजार पंचवीस पर्यंत मोफत वाळू नदी पात्रातून किंवा नाल्यातून घरकुल धारकांना तहसीलदारांनी उपलब्ध करून द्यावे असे आदेश असताना आज दिनांक नऊ रोजी शेवटचा दिवस असूनही घरकुलधारकांना ऑनलाईन वाळू पोहोचली नसल्याने फक्त सत्तर ब्रास वाळू देण्यात आली, तर ऑफलाईन पावत्या तयार असूनही एकाही घरकुलधारकांना देण्यात आली नसल्याने माती मिश्रित पाच हजार रुपये बरासने वाळू विकत घ्यावी लागली असून तेही तीन बाराची पावती ऑनलाईन तयार होत असताना फक्त एकच ब्रास देऊन बोलावून करण्यात आल्याने संतप्त घरकुल धारकांनी तहसीलमध्ये येऊन नायब तहसीलदार व महाकाल कैलास जेठे यांना घेराव घातला होता. तत्कालीन तहसीलदार किशोर यादव यांनी मौजे पळसा येथून घरकुल लाभार्थ्यांना वाळू देण्यासाठी नदी पात्रातून रस्ता बनवण्यास सांगितले होते. याच रस्त्यावरून मौजे पळसा येथील नागरिकांना सत्तर ब्रास वाळू मोफत देण्यात आली होती. त्यांची बदली झाल्याने नवीन तहसीलदार मुंगाजी काकडे यांनी देखील दूरध्वनीवरून रस्ता तयार करा, आपण वाळू वाटप सुरू करू असे सांगितल्याने वाळू व्यावसायिकांना रस्ता तयार करत असतानाच सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्र दोंतुला यांनी अचानकपणे धाड टाकून टू टेन हायवा जेसीबी जप्त करून इनामदारीने इमानदारीने काम करणाऱ्या वाळू व्यावसायिकाला चोर ठरवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे घरकुलधारकांना मिळणाऱ्या मोफत वाळूची आशा धूसर झाली असताना चोलेपेंड येथून फक्त चाळीस ब्रास वाळू माती मिश्रित मोठ्या दगडांनी माखलेली वाळू नागरिकांच्या माथी मारण्यात आली.
तसेच चोले चोले पेंडवर वाळू वाहतूक करणाऱ्यांनी लाभार्थ्यांसोबत प्रचंड मनमानी करत गाळयुक्त वाळू दिली तर अनेकांनी अनेकांची तीन ब्रासची पावती निघालेली असताना फक्त एकच ब्रास देऊन दमदाटी करून हाकलून देण्यात आले. यामुळे गोरगरीब घरकुल लाभार्थ्यांमध्ये भयंकर नाराजी पसरली असून आता वाळू वाटपाची तारीख संपल्याने उरलेल्या हजारो लाभार्थ्यांना वाळू कोठून देणार हा प्रश्न उभा ठाकला आहे. चोलेपेंड, काळे पेंड आणि टाकळी येथून रात्रीला प्रचंड प्रमाणात चोरी होणारी वाळू रोखण्याचे आणि हजारो लाभार्थ्यांना ऑफलाईन पावत्या देऊन वाळू पुरवण्याचे आवाहन सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्र दोंतुला, तहसीलदार मुंगाजी काकडे, नायब तहसीलदार उर्फ महाकाल कैलास जेठे यांच्या समोर असून जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, खासदार नागेश पाटील आष्टीकर आणि किनवट माहूरचे कर्तव्यदक्ष आमदार भीमराव केराम यांनी तात्काळ या प्रकरणी लक्ष घालून मुदतीत वाळू वाटप न करणाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करून लाभार्थ्यांना मोफत वाळू घरपोच उपलब्ध करून द्यावी अशी मागणी होत आहे. ब्युरो रिपोर्टर आदेश बेहरे, नवस्वराज्य न्यूज प्रतिनिधी, श्री क्षेत्र माहूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.